तहसीलदार सुरेखा आंद्रे यांची धाडसी कारवाई रेती उपसा मशीन ट्रॅक्टर सह तीस ब्रास रेती जप्त नांदेड जिल्ह्यातील हदगाव तहसील कार्यालयाअंतर्गत अंतर्गत मौजे कोथळा पैनगंगा नदी पात्रातून रेती उपसा यंत्र ट्रॅक्टर सह तीस ब्रास रेती जप्त केल्याची कार्यवाही एकट्या महिला तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे यांनी आज दिनांक पाच रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास केली या घटनेमुळे तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली याबाबत सविस्तर वृत्त असे की हदगाव शहराच्या उत्तरेकडे पैनगंगा नदी वाहते अज्ञात काही लोक मशीनद्वारे नदीपात्रातून अवैध रेती काढत असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार नांदे यांना मिळाली यावरून क्षणाचाही विलंब न करता त्या घटनास्थळी आपली खासगी गाडी घेऊन चालकासह पोहोचल्या तहसीलदार आल्याचा पाहताच मशीन चालक व मजूर फरार झाले शेतमालक रघुनाथ वानखडे यांच्या शेतातील स्वराज्य ट्रॅक्टर क्रमांक एम एच सव्वीस बी क्यू अठ्ठ्याण्णव झिरो तीन रेती उपसा मशीन खोरे यांच्यासह तीस ब्रास रेती जप्त करण्यात आली ज्या ट्रॅक्टरवर गोपाळराव दिगंबर वानखेडे असं नाव होत यानंतर सर्व साहित्य जप्त करून तहसील कार्यालयात जमा करण्यात आले असून जप्त करण्यात आलेली रेती शेती मालक रघुनाथ वानखेडे यांच्या ताब्यात देण्यात आली एकट्या महिला तहसीलदारानं घटनास्थळी जाऊन कार्यवाही केल्याची ही पहिलीच वेळ आहे यामुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली असून रेती चोरांचे धाबे दणाले विजय महाजन तलाटी विश्वजित वडकुते पोलीस पाटील विजय वानखडे व पोलीस घटनास्थळी तातडीनं दाखल झाले आज मोजे कोथळा येथे सकाळी अवैध रीती उत्खनन चालू असल्याचं चा मला एक गोपनीय फोन आला आणि मग त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की आपली गाडी घेऊन गेलो तर ते पळून जातील म्हणून एक दुसऱ्या खाजगी गाडीचं आम्ही अरेंज केली आणि मी शहरात एंट्री न करता बाहेरून गेले आणि मग आम्ही अशा रस्त्यानं गेलो की त्यांनी कल्पनाही केली नव्हती की आम्ही अशा रस्त्याने येऊ आणि ज्या वेळेला आम्ही गेलो जवळ त्यावेळेला त्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी आलेलं आहे आणि इकडे येत आहे आणि मग ते पळून जाऊ लागले परंतु आम्ही खूप जवळ पोचलेलो होतो त्याच्यामुळे मग त्यांना पळता आलं नाही मग ते मशीन ट्रॅक्टर सोडून पळून निघून गेले आम्ही तिथं पोचल्यानंतर मी पोलिसांना फोन केला दिघे साहेबांना त्यांनी पोलीस उपनिरीक्षक रायबोले साहेब आणि एक त्यांच्यासोबत कॉन्स्टेबल पाठवले मग मी माझ्या तलाठी मंडळाधिकारी या दोघांना बोलून घेतलं माझी तहसीलची टीम आली आणि मग आम्ही सर्वांनी त्याच्यावर कारवाई केली कारवाई करत असताना त्या लोकांनी खूप विरोध केला आणि माझ्या पोलीस पाटलाला देखील धक्काबुक्की केली त्यांनी पण ते मी सगळं इकडे आल्यानंतर केलं परंतु ज्या लोकांवर आज आम्ही कारवाई केलेली आहे ते खरोखरच म्हणजे खूपच आरेरावीची भाषा वापरत होते आणि म्हणजे तलाठी मंडळ अधिकारी यांना कार्यवाही करण्यासाठी म्हणजे ते खूपच आरोगंट होते तर मी आता याच्यानंतर सांगेल की जे शेतकरी या वाळू चोरीला रस्ते देत आहेत त्यांचं देखील तेवढाच गुन्हा मोठा आहे आज आपल्याकडे शंभर रस्त्याची प्रकरणं पेंडिंग आहेत लोक पाच फूट देखील रस्ता देत नाहीत परंतु आज मी ज्या रस्त्याने गेले ते दोन्ही बाजूला ऊस आहेत आणि त्याच्यातून एक बारा पंधरा फूट रुंदीचा रस्ता दिलेला आहे म्हणजे तो रस्ता शोधून काढणं आणि नदीपर्यंत पोहोचणं खूप दिव्य आहे हो मागच्या पंधरा येथे गेले होते तिथे वाळू जप्त केली त्याच्यानंतर आम्ही बोरगावला वाळू जप्त केली परवा दिवशी माझे एक मला उंचाड्यावरून फोन आला त्या ठिकाणी देखील मी माझे तलाठी मंडळ अधिकारी पाठवले होते आणि मी स्वतःच आता फिरणार आहे कारण मी तलाठी मंडळ अधिकाऱ्यांना देखील सांगितलेलं आहे की तुम्ही असे वाळू साठे असतील तर ते जप्त करा आणि मी देखील फिरणार आहे माझ्या निदर्शनाला असे जवळसाठी आले तर मी जप्त करणार आहे आणि आजची जी कारवाई केलेली आहे त्यासारख्या कारवाया आता याच्यानंतर वारंवार होत राहतील